नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यातील शाळांना निवडणुकीनिमित्त 18, 19 व 20 नोव्हेंबर रोजी सुट्टी देण्याचे अधिकार माननीय मुख्याध्यापकांना शिक्षण विभागाने दिलेले आहे. परंतु शिक्षक संघटनांनी आता शिक्षकांना विशेष कर्तव्य सुट्टी द्यावी या संदर्भात मागणी केलेली आहे आणि ती किती तारखेला द्यावी याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया. शिक्षकांना विशेष कर्तव्य सुट्टी द्या. विधानसभा निवडणुकीसाठी नियुक्त शिक्षकांना मतदानाच्या दुसऱ्या दिवशी 21 नोव्हेंबर रोजी विशेष कर्तव्य रजा मंजूर करावी अशी मागणी शिक्षक समितीने मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम, शालेय शिक्षण प्रधान सचिव I. A. Kundan यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मराठवाडा विभागीय प्रसिद्धी प्रमुख सतीश कोळी यांनी सांगितले की 20 नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. यासाठी राज्यातील शिक्षकांना मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी म्हणून संपूर्ण राज्यात नियुक्त केले आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत मतदान असल्याने केंद्रावरून परत येऊन संकलनाच्या ठिकाणी साहित्य परत करण्यासाठी रात्री खूप वेळ लागेल. रात्री साहित्य परत केल्यानंतर ग्रामीण दुर्गम भागात मुख्यालयी परत येण्यासाठी मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत वेळ लागू शकतो. त्यामुळे 21 नोव्हेंबर मतदानाच्या दुसऱ्या दिवशी शाळेत येणे अशक्य असेल.